नमस्कार मंडळी, मी विजय निकम मनपूर्वक स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी तेच मी मुंबईवरून आलो गावी आणि आता आंघोळ वगैरे मस्त केली आणि जातो जरा पारच्या वाड्याशी, जरा भाकरी देऊन आलो बाबासना. चला जाऊया मग. हा पारचा घर आहे आणि पार्थ पुढे उभा आहे बघा, बघा पार्थ उभा आहे इथं. आम्ही आता निघतो, आमच्या सवारीला काढतो. चल गाडीवर जातो आम्ही, कारण का लांब आहे थोडा आणि तिकडनं आम्ही. तर मंडळी, हा आमचा स्मशानभूमी आहे ही. हे बघा. आणि आमचा वरचा गाव डोंगरोली वरचीवाडी, इथे शेताचं काम चालू आहे. आणि हा डोंगरोलीचा स्टॉप, डोंगरोली विलेकोणचा. तर आपले कच्च्या रोडला आलोय. इकडे आम्हाला पुढे आहे, तिकडे वाडा आहे पार त्यांचा. रस्ता थोडा खराब आहे, उन्हाळ्यात थोडासा चांगला होईल. आता पाऊस पडला तर खड्डे वगैरे पडलेत.
होळीला अजून पाणी आहे थोडा थोडा, थोडं पाणी चालू आहे. तर मंडळी आलो मी पारच्या वाड्याच्या इथं. आपला स्कूटी इथं पार्क केली. जाता जात मी वाड्यामध्ये कुपन वगैरे घातलं तिकडे, बैल वगैरे आतमध्ये जा नको म्हणून. आणि बघा बैल कोंड आहेत बारीक बारीक. तुमचेच आहेत ना पार्थ? तुमचेच आहेत ना? बांधून ठेवले तिकडे खुल्या जागेवर पूर्ण. हे बघा पलताय, पळू नको. कुत्री पण आहे तिकडे फुगतायत आपल्या राखांसाठी. तीन तीन कुत्रे आहेत रे. आणि हा केळटाना घाबऱ्यासाठी हे बघा कुत्री. अरे उडी नको टाकू येड्या. तर मंडळी रोज सकाळ सकाळ बाबांना भाकरी घेऊन यायला लागतोय. तर बाबा इकडे राहतात, रात्री वाड्याशीच राहतात ते बघा. आणि तुम्हाला मुलं दाखवतो, एक मिनिट थांबा. इथं पार्थ बोलतोय, इथं मुलं लावलेला आहे. हे बघा मुलाची भाजी लावलेली आहे, अजून बारीक आहे, पूर्ण एवढा लावलेला आहेत. झाल्यावर आपण येऊ खादी खायला कधी. आणि हा वाडा, इकडे मिरची वगैरे पेरलेले आहे, आता सगळं काढलेत मिरची वगैरे. आला परत कुत्रा. कपडे मागू नको माझे. हे बघा शेकटा शेकडा शेंगा काय झाल्या नाही तिकडे, अजून सीझन नाही, थोडा टाइम लागेल. हायला कुत्र्याची पिल्लं आहे तिथं, कुत्र्याची पिल्लं तिकडे बघा छोटी छोटी. आणि नवीन आलो ना मी, कुत्रे सगळे भुकतायत माझ्या अंगावर.
हा बोल. वाड्याची आहे, वाड्याची.
हे बघा माचा इकडे
भाकरी द्यायला बाबा, भाकरी द्यायला, भाकरी द्यायला. आज जेवणाची पाले ना.
टायर, ह्याला मुसके बोलतो बैलांना बांधण्यासाठी.
मी करतो तुला. बाळ आहे घरात, मी करतो तुला.
आयला आपल्याला भुका लागला तो ओळखीचा नाही आम्ही. बाबा थोडी गेलो
बाबा मोरब्याला
बाबा मोबाईल घेत आत आतमध्ये दाखवतो तुम्हाला. हे बघा सगळे जेवणाची सोयीसाठी आहे. तर बाबा इथे रात्रभर राहतात.
लाईट
झोपण्यासाठी आपला बेड आहे.
मुलं आहे माझी गादी बिदी मज्जा
आपली माणसं आपल्या पिढीतली माणसं इथे कोण झोपणार नाही. हे बघा चूल, जेवण बनवण्यासाठी सामान आहे, भरपूर सोय केलेली आहे इकडे.
म्हणजे चांगली
हे बघा मिरची इकडे केलेली आहे. हा गोंड्याची गोंड्याची फुलं बघा, गोंड्याची फुलं आहेत आणि मिरची मिरच्या झालेत रे. तुम्हाला मिरच्या दाखवतो. तर मंडळी वाड्यात इकडे सगळी सोय केलेली आहे, मिरच्या वगैरे आहेत. पोप पोपटीला तर टाईम आहे रे, शेंगा झाल्या नाही ना पोपटीसाठी. मिरच्या होय, कालवण वगैरे करायला मिरच्या, भेंडी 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 तर सुकलेत. मिरच्या पण आता कमी झाल्यात, कारण का तो दाखवतो तुम्हाला. बघ काय काय पिकलेत मिरच्या आणि काय काय ओले आहेत. हे बघा मिरच्या आता पिकल्यात आता. हे बघ इकडे ओले आहेत. असो सगळी सोय इकडं. आणि भेंडी तुम्हाला दाखवतो, आता सुकलीत भेंडी. तिकडं पुन्हा भेंड्याच होता झाडा होती इकडं, तोडले त्यांना आता. इकडे हळद लागलेली आहे. पुढे काय मी जायत नाही कारण मी चप्पल घातलेली नाही. तुम्हाला बाकऱ्या दाखवतो. हो इकडे बाकऱ्या पण आहेत. कुठे तरी बाकऱ्या? हा बाकऱ्यासाठी स्पेशल केलेलं आहे रूम. अरे नको घाबरू, अरे नको घाबरू, मला घाबरते सगळी. हे रे तू पण आहेस, कशी बरी आहेस ना? ये आता आली, ये आता कशी बाय म्हणजे. ही पण आली, पण आली. ल वलाकले हो का, वलाकले हो, वलाकले हो का म्हणा.
आणि हा शेत अजून तिकडे भात लावलेला आहे रे,
डबल पीक
डबल पीक आलेलं आहे काय, पीक काढलेलं आहे, त्यावर परत आलाय, तिकडे पाणी होता म्हणून. हे गोंड्याचं फुल एक घेऊया, गोंड्याचं फुल, छोटा गोंडा आहे इथे, हे बघा. काय रे तुम्हाला वरून दाखवतो. इकडे राहायला मजा येते लय. एक दिवस इकडचे इकडची ट्रिप काढून राहायला वाड्याशी मजा येते रात्री राहायला इकडे. हे बघा कुत्र्याचं दूध पितात मंडळी. बघा इकडं भात पण हे झो भात जे झोडलेलं झालेलं आहे ना, ते इकडे ठेवलेलं आहे गोणीमध्ये भरून. हे पिल्लं भरपूर आहे इकडे पण आहेत रे,
पाच
बघा मस्त पिल्लं आहेत. हे गोण इकडे काय तरवा केलेलं आहे काय मिरचीसाठी. तर म्हणजे मी टाला वगैरे लावलो, केळी लावून ठेवले. आता आम्ही बाहेर जातो, आता काम आहे, फिरायला जातोय. चला बाय बाय, टाटा टाटा. पिल्ले झोपलेत मस्त आरामात, सावली भेटले. वरती मिरच्या ते बघा, मिरच्या बघा, हे बघा मिरच्या सुकवलेत त्यांना. यात काय हे काय रे, काय माहित नाही आपल्याला. चला मंडळी, आता मी काय थोडं काम आहे आमचं बाहेर, तो काम करत जातो. एक ना दिवस इकडे राहायला येणार, रात्री पार्टी वगैरे करणार. पोपटी आता सीझन चालू आहे मस्तपैकी, तरी अजून वीस दिवस तरी लागतील, एक महिना पकडा चला. एक महिन्यामध्ये मस्तपैकी शेंगा वगैरे झाल्या का इकडेच येऊ, पोपटी वगैरे लाव, मस्त खुली जागा आहे, तोपर्यंत गवत वगैरे तो पण जाईल. तर मंडळी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आम्ही आलेलो बाबांना भाकरी द्यायला, बाबा मोरब्यात गेलेत, इकडून मोरबा जवळ आहे, चालत जातो.
भाकरी तिकडे ठेवले आणि आता जा निघतो आता आम्ही. काय काटेरी वगैरे झाली नाही ना? काटेरी वगैरे झाली नाही या सीझनमध्ये होतात, अजून थोडा टाइम लागेल. चिराडी वगैरे वरती आहेत. मस्त वाडा आहे ना? आता चांगला केलं रे याला, पहिला एवढा नव्हता चांगला. आम्ही यायचो, आता पूर्ण सगळी सोय केली आहे झोपाय पाहिजे. बाबा इकडे रात्रभर झोपतात. असे जुनी जे माणसं आहेत ना ते इकडे वाड्याशी झोपतात. अजून पुढे वाडा आहे माझ्या मित्राचा, पंकेश डोंगरीचा. तिकडे पण जवळच आहे, पण तिकडे गेलो आता टाइम झाला आम्हाला, बाहेर जायचं आहे. नेक्स्ट टाइम दाखवतो तिकडचा वाडा. आणि तिकडे आम्ही पार्टी वगैरे करतो, भरपूर पार्टी झाली. आणि तिकडे धरण पण आहे पुढं, मस्त पोवायचा आणि पार्टी वगैरे करायची, मस्त फिरायचं रानबीन. उन्हाळ्यामध्ये भरपूर फिरतो आम्ही तिकडं. म्हणजे हा बघ आमचा भूत बंगला दिसला काय? आता आम्ही त्याला भूत बंगला बोलतो. मस्त ढवाचा पाणी येतं, थंड थंड पाणी आहे. गावाला थंडी पण जोरात आहे.